गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर मैत्रिणींनो, monika lolage vlog या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता दीदी शूट करत होती आणि मी कशी द मी स्वयंपाक चालू होता, म्हणजे त्यांचा डबा चालू होता, त्यांचा शाळेची घाई चालू होती, त्यांना शाळेत जायचं होतं, तर त्यासाठी बनवली मी थालपीठ. तुम्ही पाहू शकता हे आहेत थालपीठ आणि कांदा आणि कोथिंबीर घालून मी हे थालपीठ बनवले आहेत. तर ह्या पद्धतीने आपले हे थालपीठ तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला एक सांगायचं आहे, मी ज्या पद्धतीने blouse कटिंग करते ते तुम्हाला पद्धत दाखवणार आहे. नवीन कस्टमर आल्यावर मी ब्लाऊजची कटिंग कशी करते ते पण दाखवणार आहे. त्याचबरोबर मी माझ्या मुलीचा blouse आहे आणि मला दुसऱ्या कस्टमरचा पण blouse आलेला आहे, पण गोल्डन कलरचा आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता थालपीठ एकदम सुंदर आपले रेडी झालेले आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही तुमचे थालपीठ करा, खूप छान होतात आणि मुलं पण आनंदाने ते खाऊ शकतात, बरोबर. आणि त्याचबरोबर खूप सुंदर पाहू शकता, हा सकाळ सकाळ शाळेत जायचं आहे, परंतु कसाच येड्यावानी करतोय, म्हणजे त्याचं मस्ती चाललेली असते नेहमी त्याची. आणि हे आपले सगळे थालपीठ तयार झाले. मुलांचा हे पाहू शकता, मुलांनी पाणी बॉटल वगैरे भरून घ्यायचं त्या काम चालू आहे, त्यांचं सगळं आवरलेलं आहे, डबा वगैरे. मी ही डिझाईन बनवलेली आहे. तर ह्या हे blouse आहे तो आठ ते नऊ वर्षाच्या मुलीसाठी आहे. ह्या पद्धतीने मी blouse शिव कटिंग केला, स्टिचिंग केलेला आहे. त्याचबरोबर त्याची पफ बाही किती सुंदर आपला हा blouse रेडी झालेला आहे. आणि मी तिला घालून पण पाहिलेलं आहे, खूप छान फिटिंग बसलेली आहे ह्या ब्लाऊजची. तर मैत्रिणी, तुम्हाला जर ह्या ब्लाऊजची फिटिंग हवी, म्हणजे blouse कसा कटिंग केला ते पाहिजे असेल तर मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या व्हिडिओची लिंक नक्की देईन, कारण की मी हा जो व्हिडिओ आहे Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर मी अजून एक तुम्हाला सांगते, कारण की मी ह्या टक्स आहे वन टक्सचा blouse कटिंग करून स्टिचिंग केलेला आहे, त्यात खूप सुंदर अशी याची फिटिंग आलेली आहे. तर मैत्रिणींनो, त्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे की मी blouse कशी कटिंग करते कस्टमरच्या. आता मी तुम्हाला दाखवते blouse कटिंग करण्याची माझी पद्धत. तर पाहू शकता मी काय कामाचं रुटीन आहे ते ह्या पद्धतीने आहे. मुलांना शाळेत सोडून आलं की माझं काम चालू होतं, परंतु हा जो शूटिंग केलेला आहे तो संडेला म्हणजे आजच केलेला आहे मी. तर बारा वाजले होते मला blouse कटिंग वगैरे करता करता, तर हा मापाचा blouse होता, त्याच्यामुळे मग नवीन blouse होता, कारण की नवीन कस्टमर आलं होतं माझ्याकडं blouse स्टिचिंग करण्यासाठी. त्याच्यामुळे मी काय केलं, अगोदर पेपर कटिंग केलेली आहे, कारण की सर्व पहिल्यांदा blouse आला की आपण काय करायचं, पेपर कटिंग करायची. पूर्ण ब्लाऊजची पेपर कटिंग केल्यानंतर आपला blouse परफेक्ट बसतो की नाही, ब्लाऊजची फिटिंग कशी आहे, त्याच्यावरून काय होतं आपल्याला अंदाज येतो की पुढचा blouse आपला एकदम परफेक्ट बसतो. कारण की जो पहिला blouse असतो त्याच्यामध्ये कधी कधी प्रॉब्लेम थोडाफार होऊ शकतो, कधी कधी नाही पण होत, तसं काही नसतं. परंतु कधी कधी शोल्डर पण म्हणजे जशी माणसाची जशी जी कस्टमर असतं त्या पद्धतीने कधी कधी काय कस्टमरांची एक बाजू नेहमी उतरत असते ब्लाऊजची शोल्डरची, त्याच्यामुळे मग कशा पद्धतीने blouse कटिंग केला पाहिजे, त्याचं गळा रुंदी किती घेतली पाहिजे, शोल्डर मोंढा सर्व बाबी बघाव्या लागतात. त्याच्यामुळे ब्लाऊजची उंची किती घेतली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी ब्लाऊजच्या कटिंगमध्ये महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, माझं अगोदर ब्लाऊजचं पेपर कटिंग करून घेतलं आहे. मी बॅक साईड कटिंग केलेली नाही, फक्त फ्रंट साईडचाच पार्ट कटिंग करते. त्यानुसार मी गळा टाकलाय, शोल्डर टाकले, उंची, घडी, म्हणजे हा मी छत्तीस छातीच्या मापाचा blouse आहे तो कटिंग करते, म्हणजे त्याचं पेपर कटिंग तयार करते. हे पेपर कटिंग ठेवून मी blouse कटिंग करून घेणार आहे. तर त्यानंतर मी फक्त समोरील पार्ट कटिंग करून घेते, फक्त साईड पॅटर्न आणि कटोरी हे दोन मुख्य गोष्टी आहे त्याच्यामध्ये, एवढीच मी कटिंग करून घेणार आहे. आणि जो बॅक साईड आहे तो डायरेक्ट अस्तरवर कटिंग करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने कटिंग करत असते, कारण की ही माझी खूप धावपळीची वेळ असते, कारण की आता खूप परत संक्रांत आली आहे, संक्रांतीचे खूप कामं आलेली आहेत, त्याच्यामुळे जे आपलं पटपट पटपट कामं करायला पाहिजेत, बरोबर की नाही. तर म्हणून मी काय केलं, माझं जे कामाचं रुटीन आहे, मुलांना जेवण वगैरे करून दिलं आणि त्यानंतर मी माझं काम करत राहिले. तर ह्या पद्धतीने दिदी आली मधी आणि तिचं चालू होतं काहीतरी बडबड बडबड, मी काय लक्ष दिलं नाही, कारण की माझं लक्ष पूर्ण माझ्या कामात होतं. कारण की तुम्हाला पण सांगते, आपलं जेव्हा आपण blouse कटिंग करतो तेवढा तेव्हा आपलं काही एकाग्रचित्त असायला हवं. तर पाहू शकता मी ह्या पद्धतीने एकाग्रचित्त केलेलं आहे आणि माझं माझं काम मी पूर्ण एकदम परफेक्टरित्या करते. तर तुम्ही पण काय करत जा, तुमची जी कामं आहे ती एकदम परफेक्ट करत जा, कारण की प blouse गोंधळ चालत नाही. blouse कटिंग करताना पूर्ण डोकं शांत ठेवूनच blouse कटिंग करावा लागतो. blouse कटिंग व्यवस्थित झाला नाही तर blouse पूर्ण खराब होऊ शकतो, हे ध्यानात ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानुसार आपल्या ब्लाऊजची कटिंग करायची. तर मी हे blouse कटिंग केलेलं आहे, आता दुपारी स्टिचिंग करायला सुरुवात करणार आहे. म्हणून मला वाटलं की तुमच्यावर पण ह्या गोष्टी शेअर झाल्या पाहिजेत. आपलं जे काम असतं ते कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे, आपल्या कामाचं प्रत्येक गोष्ट आपण किती काळजीपूर्वक केली पाहिजे हे तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. तर त्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर छोट्या मापाचा blouse कटिंग करता येत नसेल तर मी नक्कीच तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन व्हिडिओची. मी ज्या पद्धतीने व्हिडिओ कट केलेला आहे ती लिंक देईन, तुम्ही नक्की तिथे जाऊन तुमचा blouse मै म्हणजे मुलीचा वगैरे कस्टमरचा आलेला, कारण की आता गॅदरिंग पण चालू होणार आहे, त्याच्यामुळं मुलांना लहान ड्रे म्हणजे blouse हवे असतात. त्यासाठी काय करायचं आहे, आपण blouse तुम्ही ते पाहून कटिंग आणि स्टिचिंग करू शकतात. तर आता हे मी डायरेक्ट अस्तर घेतलं आणि त्याच्यावर काय केलं, बॅक साईड कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता जरासं थोडासा लाईटचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं एवढा जास्त व्यवस्थित क्लिअर व्हिडिओ इथं आलेला नाही आहे. तर त्यानंतर मी काय केलं, ह्या पद्धतीने माझा बॅक साईडचा हा भाग कटिंग आखून घेतला आहे. त्यानंतर बाही कटिंग पाहते, इथंच बसती का नाही, नव्हती बसत म्हणून मी काय केलं, ह्या बाजूने बाहीची उंची मोजून घेतली ब्लाऊजवरून किती आहे ती, आणि त्यानुसार बाही उंची टाकून घेतली, तिच्या अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतली अस्तरचा blouse असल्यामुळे. आणि ह्या पद्धतीने मी माझं मी बाही कटिंग एकच ठेवते आणि त्याच्यावरून बाही कटिंग कोणत्याही मापाची करू शकते. तर ह्या पद्धतीने पुन्हा क्रॉसपट्टीचं अंतर घेतलं आणि मी चार आणि साडेतीनची क्रॉसपट्टी कटिंग करते.
तर आणि त्यानंतर जे साईड पॅटर्न काढलेला होता तोच पॅटर्न ठेवला आता मी आणि व्यवस्थितरित्या जसं आहे तसं मी आखून घेणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे, बरोबर. तर मैत्रिणी, मी माझे blouse कस्टमरचे असो किंवा माझे असो किंवा कुणाचे असो, मी नवीन blouse आला का अगोदर पेपर कटिंगच करते. आणि जर तो blouse एकदा आला नंतर नाही ना, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याकडं ते blouse आले का आपल्याला हाताखालून गेलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला blouse परफेक्ट स्टिचिंग पण करता येतो आणि कटिंग पण करता येतो. ही माझं रुटीन असतं, नेहमीचंच असतं. तर तुम्हाला ते वाटलं तुमच्याबरोबर शेअर करा म्हणून मी हे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर पाहू शकता आपली सर्व पार्ट आता काय काय झालेली मी कटिंग करून जी क्रॉस बाही म्हणजे सर्व पार्ट्स आता मी याच्यावर आखून घेतलेले आहेत. कटोरी, साईड पॅटर्न, क्रॉसपट्टी, बाही कटिंग, पाठीचा भाग हे सर्व मी आखून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आखून घेतलेलं आहे आणि ते आता मी कटिंग करून घेते, बरोबर. तर तुम्ही पण काळजीपूर्वक तुमचे blouse कटिंग करत जा, स्टिचिंग करत जा. आणि मला एवढीच गोष्ट सांगायची होती तुम्हाला याच्यामध्ये की खूप मस्ती करणारी मुलं पण असतात. तर पाहू शकता आमचा भैया आहे, पेज फाडलं त्यांनी आणि पाहू शकता गेला बाहेर पळून. त्यानंतर पहा, तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, बरोबर. त्याचबरोबर मी काय करणार आहे तुम्हाला दाखवणार पण आहे, कारण की हे जे blouse आहे मी अस्तर कटिंग केलं आहे, परंतु blouse पीस आहे तो पण मी कटिंग करून घेणार आहे, तर तोही तुमच्याबरोबर शेअर करते.
तर पाहू शकता.
हा blouse आहे आणि तो मी हा blouse खूप म्हणजे हे जे कापड आहे ना त्या कस्टमरने मला खूप मोठं दिलं होतं आणि त्यांनी मला हे सांगितलं होतं याच्यातून जे चा म्हणजे त्यांना हा व्यवस्थित blouse आहे त्या दोन तीन blouse शिवायचे होते, कारण की एक एक त्यांच्या मुलीचा, त्यांचा आणि त्यांच्या सासूबाईंचा असे तीन चार blouse शिवायचे होते. आणि ह्या कापडमध्ये जरा ना कलर लागलेला होता. ते मला काय म्हणले, तू चांगलं चांगलं कापड पाहून मला तो blouse कटिंग आणि स्टिचिंग करून दे. तर त्याच्यामुळे मी काय केलं, जे चांगला पीस होता त्याच्यावर मी कटिंग करून असं अस्तर अगोदर कटिंग करून घेतल्यानंतर व्यवस्थित पॅटर्न ठेवून मग blouse कटिंग केला, कारण की हा जरा blouse पीस होता ना तो जरा खराब होता, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने, आणि त्यांनी खूप मोठा blouse पीस आणला होता, हा जो आहे आणला होता ना हा पाहता ना तुम्ही तो, तर तुम्ही पाहू शकता. हे पण मी काय केलं, जे पॅटर्न ठेवले आपले जे कटिंग केलेले अस्तर ठेवले आणि कटिंग करून घेतलं. चला तर मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तेवढं, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी monika lolage vlog ह्या चॅनलवर नक्की भेट द्या. चला तर मग भेटूया.